राम कृष्ण हरी. कोल्हापुरात बी एड केल्यानंतर मला राधानगरीला जॉब मिळाला. मी सरवड्यामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये राहायचे व नोकरी राधानगरीमध्ये करायची असे ठरवले. मी सरवड्यामध्ये राहणार हे ऐकून आईबाबांना खूपच आनंद झाला. आमचं घर तसं खूपच लहान होतं, पण त्या घरामध्ये आमच्या बालपणीच्या सर्व आठवणी होत्या. आम्ही सर्व भावंडे याच लहान घरात लहानाची मोठी झालो. घराला जवळजवळ तीन साडेतीन फूट जाडीच्या भिं मातीच्या भिंती होत्या. भिंतीला मोठमोठ्या दिवळ्या होत्या. दिवळीत हात घातला की आपण कमरेपर्यंत आत जात असू. छोटंसंच स्वयंपाकघर. आई चुलीजवळ भाकरी करत बसली की पलीकडे जाता यायचं नाही. तिच्या पाठीवरून पाय टाकून जायला लागायचं. मी जेवायला बसलो की त्याच वेळी आमची धुनंवाली यायची. तिला धुणं भिजवून दिलेलं असायचं. ते नेमकं परड्याकडं असायचं. मग ते धुण्याचं गाठोडं बाहेर आणताना एकतर ते माझ्या पाठीवरून गळत जायचं किंवा ताटातून तरी गळत जायचं. मी रात्री झोपलो की माझे पाय समोरच्या भिंतीला टेकायचे आणि डोके मागच्या भिंतीला टेकायचे. सकाळी जे कोणी उठ लवकर उठलेलं असायचं त्यानं तुडवल्यानंतर मला जाग यायची. आमचं बाथरूम तर बघण्यासारखं होतं. एक तर ते बंदिस्त नव्हतं, त्याला दार नाही, चौकट नाही, उंचावर दगड मातीत बांधलेली न्हाणी. तिच्यावर आम्हाला चढायला यायचं नाही. मग आई आम्हाला उचलून न्हाणीत ठेवायची. मग साबण असला तर ठीक, नाहीतर दगडाच्या चिपेनं अंग घासलं जायचं. संडास हा प्रकार तर नव्हताच. प्रत्येकांच्या घरात परड्यामध्ये गारी असायच्या. मला तर कधी गारीवर नीट बसता आलंच नाही. गावामध्ये फक्त खोराट्यांचा एक संडास होता. तो खूप लांब असायचा. त्यामुळे तांब्या घेऊन तिकडे जायला लागायचं. घराला प्लॅनिंग नसल्यामुळं तिन्ही ऋतूमध्ये त्रास व्हायचा. उन्हाळ्यात उकडायचं, हिवाळ्यात थंडी वाजायची आणि पावसाळ्यात गळायचं सुद्धा. बऱ्याच वेळा भिंती आणि जमिनी भिजून ओल आलेली असायची. तरीसुद्धा बैलाच्या शेणांनी जमीन सारवलेली असायची. वर्षातून एकदा कौलं शाखारून घ्यायला लागायची. घरात टेबल, खुर्ची, खाट, गादी काहीच नसल्यामुळं ओलसर जमिनीचा त्रास व्हायचा.
सुरुवातीला लाईट नव्हती. त्यावेळी कंदील, समई, मेणबत्ती किंवा चिमणी म्हणजे दिवा वापरत होतो. काही वेळा चिमणी रात्रभर जळत राहायची. मग सकाळी उठल्यावर चिमणीच्या धुरामुळं काजळीचे कण कपड्यावर पडलेले दिसायचे. इतकंच काय, पण आमच्या नाकपुड्या आतून काजळीमुळं काळ्या झालेल्या असायच्या. लहानपणी आम्हाला खायला चुरमुरे, फुटाणे किंवा भुईमुगाच्या शेंगा असायच्या. आतासारखं चॉकलेट, आईस्क्रीम वगैरे त्यावेळी काही नव्हतं. शाळेला पांढरा शर्ट, खाकी चड्डी हा युनिफॉर्म असायचा. तोच एकुलता एक ड्रेस धुवून आम्ही घालत असे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारीला मात्र तांब्यात विस्तव घालून हीच कपडे इस्त्री केली जायची. पायात चप्पल कधी मिळालंच नाही. आमचा खेळ म्हणजे हुतुतू, गोट्या, विटी दांडू. आतासारखे किमती खेळ तेव्हा नव्हते. पिण्याच्या पाण्याचे नळ त्यावेळी नव्हते. नदीवरून पिण्याचे पाणी घागरीने आणावे लागे. आमच्या सर्व कुटुंबाला लागणारं आंघोळीचं, स्वयंपाकाचं, पिण्याचं पाणी आई दोन दोन घागरीनं नदीवरून आणायची. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा नदी आटलेली असायची. नदीमध्ये मोठमोठे खड्डे खणलेले असायचे. त्या खड्ड्याजवळच पाण्यासाठी झरे काढलेले असायचे. त्या झऱ्यातील पाणी डब्याच्या टोपणाने हळूहळू घागरीत भरायचे आणि कोरड्या पात्रातील वाळूवरून अनवाणी पावलानं घागरी घेऊन घरापर्यंत यायचं. आमच्या समोरच्या मुसळे आणि लोकऱ्यांच्या परड्यामध्ये पाण्याचा आड असायचा. खर्चासाठी लागणारं पाणी आम्ही त्या आडातून आणायचो. त्यावेळेस मुसळ्यांची बायजाबाई आम्हाला, भाड्यानो जावा तिकडं, इकडं परत आला तर तंगडी मोडीन, अशी शिव्या द्यायची. आमच्या घरासमोर लोकऱ्यांची आऊ आजी, खोराट्यांची नानूबाई, काळुगड्यांची तुळसाबाई, मुसळ्यांची बायजाबाई, पारगावकरांची चंद्रूबाई आणि काळुगड्यांची नानू आजी यांच्या आठवणी तर आयुष्यातून कधीच पुसल्या जायच्या नाहीत. आईच्या कडेवर बसून आम्ही ह्या आऊ आजीकडे किंवा बायजा आजीकडे जात असू. आऊ आजी चुलीजवळ बसून मक्याच्या भाकरी करीत बसलेली असायची. पिवळी जर्द टम्म फुगलेली भाकरी बघून तोंडाला पाणी सुटायचं. गरमागरम भाकरीचा एक चतकोर तुकडा आऊ आजी आमच्या हातात द्यायची. हल्लीच्या ग्लुकोज बिस्किटापेक्षा त्याला चव वेगळी असायची. आऊ आजी तर एवढी काटक असायची की परड्यामध्ये स्वतः कुऱ्हाडीनं लाकडे फोडायची आणि नात सुना तिनं फोडलेली लाकडं आत आणून टाकायच्या.
काळुगड्यांच्या नानू आजीभोवती आम्ही लहान मुलं गोळा झालेली असू. नानू आजी प्रथम चिलमीमध्ये तंबाखू घालून चिलीम ओढायची, मध्येच थोडी ठसकायची आणि आम्हाला वेगवेगळ्या काल्पनिक गोष्टी सांगायची. आम्ही तिला गोष्टी वेल्हाळ नानू आजी म्हणत असू. घरात भाजीला काही नसले की आई एखादा सुका बांगडा घेऊन आम्हाला चंद्रुबाईकडे पाठवायची. चंद्रुबाई एका फुललेल्या शेणकुटावर तो बांगडा भाजून आम्हाला द्यायची. त्या बांगड्याचे टकले, डोके मोडून ती आपल्यासाठी ठेवायची. उरलेला भाजलेला बांगडा घेऊन आम्ही घरी यायचं. भाकरीवर बांगडा, तिखट, तेल घालून अख्खी भाकरी खाऊन टाकायची. मी सरवड्यात आल्यानंतर मला लवकरच शाळेत जायला लागायचं. घरामध्ये बऱ्याच वेळा भाजीला काय नसायचं. मग आमच्यासाठी आईचा मेनू ठरलेला असायचा. एक तर झुणक्याची वडी, बेसनच्या पिठाची वडी झाली की भाकरी पण त्याच्याबरोबरच आणि भात पण त्याच्याबरोबरच. काही वेळा बेसन पीठ संपलेलं असायचं, तेव्हा मग एखाद्या अंड्याचं आमलेट व्हायचं. पण आतासारखी दुकानात अंडी मिळत नव्हती. कुणाकुणाच्या घरी कोंबड्या पाळलेल्या असायच्या, त्या अंडी घालायच्या. मग कोंबडीच्या मालकीनी ही अंडी विकायच्या. मला उशीर होईल म्हणून आई मुसळ्यांच्यात, लोकऱ्यांच्यात, खोराट्यांच्यात कोंबडीनं अंड घातलं काय बघून यायची. कोंबडी अंड घालीपर्यंत थांबायची. मग अंड घातलं की तेच गरमागरम अंड फोडून त्याचं आमलेट व्हायचं. पावसाळ्यामध्ये आम्ही आईला काहीतरी खायला दे म्हणून पाठी लागत असे. त्यावेळी आई गूळ शिजवून त्यामध्ये शेंगदाणे घालून आम्हाला चिक्की करून द्यायची. ती चिक्की इतकी चिकट असायची की दोन्ही दाढेमध्ये चिकटून बसायची आणि आम्हाला दोन्ही जबडे हल हलवता यायचे नाहीत, एवढी चिकट असायची. पण त्याला एक विशिष्ट चव होती. बऱ्याच वेळा घरी साखर नसायची तेव्हा गुळाचा चहा असायचा. साखर आणली की साखरेचा चहा असायचा. हल्ली बऱ्याच ठिकाणी गुळाचा चहा केलेला दिसतो. या आमच्या वडिलोपार्जित घरात आम्ही केव्हा लहानाचे मोठे झालो कळालंच नाही. त्याच वडिलोपार्जित घराचे वास्तुशांतीनिमित्त खूपच आठवणी जमा झाल्या, त्या शब्दबद्ध कराव्याशा वाटल्या. आज आम्ही ते घर नवीन बांधलं. घराला नाव दिलं रामकृष्ण हरी. आर सी सी बांधकाम, सुंदर गिलावा, रंगरंगोटी, पी ओ पी, छानशी फरशी, किचन, फॅन, इंटेरियर, संडास बाथरूम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये बसवलेली पंढरपुरातून आणलेली विठ्ठलाची मूर्ती. घराचं स्वरूप बदलूनच गेलं. रामकृष्ण हरी.